सर्वांनाच मनपूर्वक नमस्कार. खरं म्हणजे विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मला एक संदर्भ सांगणं गरजेचं वाटतं. चोवीस मार्च दोन हजार चोवीस चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेआठच्या दरम्यान मी माझ्या मित्राच्या घरभरणीच्या कार्यक्रमावरनं परतत होतो. ते म्हणजे काकडी एअरपोर्टजवळ. ज्यावेळेस काकडी एअरपोर्टपासून मी परतत होतो ना, गाडीवरती चाललो होतो, माझ्या मागून भयानक वेगानं एक मोटरसायकल येत होती आणि तीच मोटरसायकल भयानक वेगानं येत असताना मला पार करून पुढं छोटंसं वळण होतं आणि वळणाच्या कडाला एक विहीर होती, त्या विहिरीमध्ये पडली. काय बोलावं आणि काय करावं काहीच सुचत नव्हतं. काळजात धस्स झालं. तिथे थांबलो, विहिरीत पाहतो तर काय, मोबाईलने काहीच दिसत नव्हतं. मोठ्याने आरडाओरडा केला, आजूबाजूचे माणसं आली, दावे आणले, बॅटरी आणली, त्यांना वरती काढलं आणि त्यांना वरती काढल्यानंतर विचारलं, अरे नेमकं झालं तरी काय होतं? त्यातील दोन जण दारू पिलेली होती, एक जण मोबाईलवरती इंस्टावरती लाईव्ह होता. अरे मग नेमकं आपल्या या महाराष्ट्रामध्ये, आपल्या या भारतामध्ये चाललंय तरी काय? म्हणूनच मी बोडखे आकाशवंत, श्री ओंकारनाथ मालपाणी लॉ कॉलेज संगमनेर, जिल्हा अहिल्या अहिल्यानगरचा विद्यार्थी, आपणासमोर प्रस्तुत विषय सादर करतोय, आदर्श आणि आजची तरुणाई. खरं म्हणजे आदर्श म्हणजे काय हे मला समजून घेणं महत्त्वाचं वाटतं आणि आजची तरुणाई म्हणजे काय हे समजून घेणं महत्त्वाचं वाटतं. आजची तरुणाई काय असेल ना, तर आजची तरुणाई या ठिकाणी बसून आपल्या सर्वांना व्यवस्थितपणे भाषणं ऐकत आहे. आणि जर आदर्श म्हणजे काय समजायचं असेल ना, तर त्या ठिकाणी आपल्याला घ्यावं लागेल स्वामी विवेकानंदांना, छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना. असे कित्येक महात्मे होऊन गेले असतील ना, त्यांचा आदर्श जर आपण घेतला ना तरच आजची तरुणाई आदर्श राहील. खरं म्हणजे ज्यावेळेस अभिजित आबा पाटील यांचा आदर्श जर आपण घेतला ना, कोणत्याही प्रकारचं त्यांना व्यसन नाहीये, पण हे त्यांचं व्यसन नसताना हा आदर्श आपण घ्यायला पाहिजे, कारण तो एक खरंच एक व्यवस्थित उत्कृष्ट आणि सुसंस्कृत नेता होणार आहे. मग आपण आदर्श आणि आजच्या तरुणाईमध्ये फरक काय होतोय? आदर्श म्हणायला जर गेलं ना, आमची तरुणाई आदर्शाच्या वाटचालीकडे रस्त्याने जायला लागते, पण त्याच ठिकाणी आजची तरुणाई येऊन कुठंतरी मोबाईलच्या आहारी जाते. मोबाईलच्या आहारी गेल्यानंतर ज्याप्रमाणे मोबाईल येतोय, मोबाईलवरती इंस्टाग्रामवरती रील्स येत आहे आणि त्या रील्स आपल्या हातामध्ये आल्यानंतर कंटिन्यू ज्यावेळेस आपण बोटं फिरवायला लागतोय ना, त्यावेळेस कित्येक जणांचे डोळे निघून जात आहे. ज्यावेळेस एखादा पबजी सारखा गेम होतोय, तोच पबजी सारखा गेम आल्यानंतर एखाद्या मुलाची अवस्था ज्यावेळेस दवाखान्यामधली आपण रील जर पाहिली असेल ना, तर तो फक्त आणि असे असे इशारे करत असतो, पण त्याला काही एक कळत नसतं. तुम्हा सर्वांना मला एक उदाहरण सांगावंसं वाटतं. आमच्याच घराजवळची एक घटना आहे. एक मुलगी होती, बारावी झाली, बारावी नंतर कॉलेजामध्ये गेली. कॉलेजामध्ये गेल्यानंतर तिने पाहिलं की सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल आहे. हातामध्ये मोबाईल पाहिल्यानंतर झालं काय, घरी आली, आपल्या आईला सांगितलं, आई मला जर मोबाईल नाही दिला ना मी आत्महत्या करेल. संध्याकाळी तिचा बाप कामावरनं येतोय, हातपाय धुतोय, जेवायला बसतोय. जेवायला बसल्यानंतर पहिला घास तोंडामध्ये लागतोय. त्यावेळेस त्याची बायको बोलते, अहो ऐकलत का, पोरगी बोलली की जर मला मोबाईल नाही दिला तर मी जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल. तोच बाप जेवत्या ताटावर उठतोय, जेवत्या ताटावर उठल्यानंतर निघायला लागतोय, मित्रांकडे जातोय, अक्षरशः भिकाऱ्या गत भीक मागतोय, पण त्याला कोणी पैसे देत नाही. घरी येतो, बायकोचं सोनं घेतो, सोनाराकडे जातो, गहाण ठेवतो आणि तेच सोनं गहाण ठेवल्यानंतर मोबाईल घेतो पंचवीस हजारचा, घरी मुलीला आणून देतो. मुलीला खरंच खूप आनंद होतो, बापालाही आनंद होतो मुलीकडे बघून. पण त्याच ठिकाणी दिवसागणिक दिवस जात असता तीच पोरगी आपल्या अंथरुणामध्ये मोबाईल घेऊन बसत असते. बापाला वाटत असेल अभ्यास करत असेल, पण ती अभ्यास करत नसायची, कुणाशी तरी बोलत असायची. एक दिवस कॉलेजमधनं फोन येतो की तुमची मुलगी कॉलेजामध्ये आलीच नाही. ज्यावेळेस कॉलेजामध्ये मुलगी आली नाही ना, तर त्याच वेळेस तो बाप जातो, सगळीकडे शोधतो, कुठेही सापडत नाही. पोलीस स्टेशनला जातो, अहो दादा पोलीस साहेब माझी पोरगी हरवली आहे, सापडत नाहीये. तो पोलीस बोलतो, अरे गेली असेल कोणासोबत पळून. तोच दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी त्या मुलीचा त्या बापाला कॉल येतो आणि ती सांगते, बाबा मी एका मुलासोबत पळून आले आहे. बापाच्या काळजामध्ये धस्स होतं, पण शेवटी बाप रडतो, घरातच बसतो. दिवसागणिक दिवस जात असता आणि दिवसागणिक दिवस गेल्यानंतर एक वर्षानंतर दरवाजावरती कोणी टुकटुक वाजवतंय आणि तेच टुकटुक वाजवल्यानंतर बाप दरवाजा उघडतो, पाहतो काय समोर पोरगी आहे, पण त्याच समोरच्या आपल्या पोरीवरती हाताचे ठसे उठलेले असतात. हाताचे ठसे उठलेले असल्यानंतर पोरीच्या अंगावरती असंख्य जखमा असतात आणि त्याच जखमा पाहिल्यानंतर बाप विचारतो, काय झालं पोरगी? त्यावेळेस तीच पोरगी म्हणते, बाबा तो मुलगा मला खूप त्रास देतोय. मग नेमका आदर्श म्हणायचं कसं आणि आजची तरुणाई करते तरी काय? तर आजची तरुणाई हे करते, कारण कोणतीही मुलगा, कोणतीही मुलगी, कोणताही मुलगा आपल्या बापाला, आपल्या आईला चांगले दिवस आणण्यासाठी जगत नाही. कित्येक मुलं आहेत, कित्येक मुली आहेत, आपला बाप आदर्श होण्यासाठी किंवा बापाचं आदर्शपण आपल्या घेण्यासाठी ना अगदी लहानपणापासून अभ्यास करतात. कशाच्याही आहारी जात नाही, ना मोबाईल, ना दारू, ना गुटखा, ना गायछाप. जर या सगळ्यांच्या आहारी जर आपण गेलो नाही ना, नक्कीच आजची तरुणाई ही आदर्श तरुणाई होईल. आणि जर आदर्श तरुणाई जर आपल्याला व्हायचं असेल ना, तर आपल्या आई आणि आपल्या बापाच्या आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या शिक्षकांच्या शब्दाच्या पुढे जर आपण कधीच गेलो नाही ना, तेव्हाच हीच आदर्श आणि आजची तरुणाई आपल्याला व्हावं लागेल. आणि ज्यावेळेस ही आदर्श तरुणाई आजची होईल ना, त्यावेळेस त्या बापाचं, त्या आईचं, त्या शाळेचं, त्या प्रशालेचं नाव नक्कीच मोठं झाल्याशिवाय राहणार नाही. विषयाच्या शेवटाकडे येत असताना मला एक उदाहरण सांगावं असं वाटतं. काल ज्यावेळेस मी संगमनेरवरनं पंढरपूरमध्ये येत होतो ना, पंढरपूरमध्ये आल्यानंतर एक म्हातारे आजोबा भेटले. म्हातारे आजोबा भेटले, त्यांना विचारलं, बाबा काय चाललंय, कसं आहे, भीक का मागता तुम्ही? त्यावेळेस त्याच बापाने सांगितलं, मला पोरानं घराच्या बाहेर काढून दिलं. बापाचं वय फक्त पंचावन्न होतं, पोरगा होता मोजून पंचवीस वर्षाचा, कारण त्याची सून त्याला घरामध्ये ठेवायला तयार नव्हती. मग विचार करा, आजच्या तरुणाईचं चाललंय तर काय, आणि आजच्या तरुणाईमध्ये जर आपल्या सर्वांचं नाव जर येऊन द्यायचं नसेल ना, तर नक्कीच निश्चित ध्येयाचा चांगला आणि नक्कीच पांडुरंगाचा मार्ग अवलंबा, म्हणजे आपण आदर्श होऊ आणि आजची तरुणाई ही आदर्श होईल. खरं म्हणजे विषयाच्या शेवटाकडे जात असताना या व्यासपीठाची रजा घेताना मला एवढंच सांगावंसं वाटतं, आले किती गेले किती मोजत नाही आम्ही, आले किती गेले किती मोजत नाही आम्ही, याच विद्यार्थ्यांच्या साथीनं, याच गुरुजनांच्या आशीर्वादानं हीच तरुणाई पुन्हा एकदा आदर्श होऊन जगाच्या, भारताच्या आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात येऊन जगाच्या यथोच्च शिखराशिवाय शिखरावरती पोचल्याशिवाय ही तरुणाई शांत बसणार नाही, एवढंच सांगतो. मनपूर्वक धन्यवाद.